कल्याण शहरातील लाल चौक येथील शारदा मंदिर संस्था कल्याण या संस्थेच्या वतीने आज एक मे अर्थातच महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन संस्थेच्या प्रांगणात साजरा करण्यात आला. यावेळी शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेचे मुख्याध्यापक आर डी पाटील सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शारदा मंदिर संस्थेचे संचालक रमेश मोरे सर तसेच शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेचे माजी मुख्याध्यापक उमेश महाजन सर आणि शारदा मंदिर प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक पटवर्धन सर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी शारदा मंदिर संस्थेचे सर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक विभागाचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रगीत, झेंडागीत आणि महाराष्ट्र गीत सादर करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली. या महाराष्ट्र दिन कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या पर्यवेक्षिका वैशाली देशमुख यांनी केले. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.